नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण अशा एका गोष्टीबद्दल जाणून घेणार आहोत जी प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात कधी ना कधी आलीच असेल. तर शेतकरी मित्रांनो, फवारणी करताना आपण शॅम्पू वापरल्यावर खरंच आपल्याला त्याचा फायदा होतो का, की फक्त लोकांचा तो समज आहे? आपण ह्याच विषयावर आज बोलणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, शॅम्पू वापरण्याचं नेमकं कारण काय आहे ते जाणून घेऊयात. आता बरेचसे शेतकरी मित्र म्हणतात की आपल्याकडे फवारणी करताना बरेच शेतकरी मित्र शॅम्पू किंवा लिक्विड जे साबण असतात ते वापरतात. काही म्हणतात यामुळं काय होतं की औषध नीट पसरतं, तर काही म्हणतात पाऊस आला तरी टिक ते पानावर टिकून राहतं. पण नेमकं ते काम कसं करतं हे आपण समजून घेऊयात. तर शेतकरी मित्रांनो, शॅम्पू म्हणजे नेमकं काय असतं ते जाणून घेऊयात. तर शॅम्पू म्हणजे काय आहे? एक एक surfactant म्हणजे काय, साधं पाणी आपण पानावर जर पडतं तर त्याचा गोल थेंब तयार होतो आणि खाली घसरतात. पण त्यात जर आपण शॅम्पू मिसळला तर ते थेंब पानावर नीट पसरतात. आता फवारणीवर याचा नेमका काय परिणाम होतो ते जाणून घेऊयात. त्यामुळे आपल्याला तीन महत्त्वाचे असे फायदे मिळतात. एक म्हणजे औषध पानावर नीट पसरलं जातं, थेंब गोल राहत नाहीत, पानाच्या कोपऱ्या कोपऱ्यापर्यंत औषध पोहोचतं. त्यामुळे कीटकनाशक असेल किंवा बुरशीनाशक असेल किंवा इतर जे सूक्ष्म अन्नद्रव्य असेल याचा परिणाम आपल्याला जास्त दिसतो. दुसरा म्हणजे शेतकरी मित्रांनो, औषध पानावर चिटकून राहतं. जरी आपल्याकडून फवारणी केल्यानंतर जर पाऊस आला किंवा जास्त प्रमाणात वारा जर सुटला तरी औषध लगेच धुवून जात नाही. म्हणजे फवारणीचा परिणाम आपल्याला आपल्या जे पिकामध्ये दीर्घकाळ टिकून राहतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पानावर टिकलेलं औषध आत शिरतं आणि झाडाला पोषक द्रव्य नीट प्रमाणात चांगल्या प्रमाणात मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण खबरदारी काय घ्यायची शॅम्पूचा वापर करताना, तर हा शॅम्पू जरी उपयोगी असला तरी तो स्पेशली कॉस्मेटिक प्रोडक्ट आणि केसासाठीच बनलेला आहे. त्यामध्ये इतर जे केमिकल असतात, डिटर्जंट केमिकल असतात, ते पिकांसाठी चांगले नसतात. काही वेळा काय होतं, जर याचं प्रमाण आपल्याकडून जास्त जर पडलं तर आपले पानं पण जळण्याची शक्यता असते झाडाची आणि आपल्या पिकाला त्यामुळं नुकसान होऊ शकतं. शेतकरी मित्रांनो, म्हणून महागडे जे सुगंधी शॅम्पू असतात ते आपण वापरायचे नाहीत. साधा जो शॅम्पू असेल लिक्विड फॉर्ममध्ये तो आपण वापरला तरी चालेल. त्याचं प्रमाण घेताना फक्त थोडंफार प्रमाणातच घ्यायचं. आता जर आपण याचं प्रमाण किती घ्यायचं ते जर जाणून घेतलं तर आपण जो आपला पंधरा लिटरचा जो पंप असतो त्या मस पंपासाठी चार ते पाच मिली आपण प्रतिपंपासाठी घेऊ शकतो. शॅम्पू जर आपण जास्त टाकला तर द्रावण जर त्याचं जास्त झालं तर आपल्या जे पिकाचे जे पानं असतील ते पानं जळण्याची शक्यता असते. त्यामुळे औषधाचा परिणाम आपल्याला त्या शॅम्पूचा उलटा पण होऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, आता जर आपण हे फवारण्याची जर योग्य वेळ जर जाणून घेतली तर आपण सकाळी लवकर फवारणी करावी, सात ते दहापर्यंत सकाळी लवकर फवारणी करावी किंवा सायंकाळच्या टायमाला चार नंतरच त्याची फवारणी करावी. जास्त जर तापमान असेल तर आपण त्यामध्ये त्याची फवारणी करू नये. शेतकरी मित्रांनो, शॅम्पू हा तात्पुरता आपल्याला उपाय आहे, पण जर आपल्याला चांगल्या पद्धतीने जर फवारणी क करायची असेल तर आपण स्प्रेडर असेल किंवा स्टिकर असेल किंवा इतर जे वेटिंग एजंट येतात ते आपण वापरणे महत्त्वाचं आहे. हे खास करून आपल्याला शेतीसाठीच, आपल्या फवारणीसाठीच बनवलेले रसायन असतात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो हे सुरक्षित असतात आणि त्याचा परिणाम पण आपल्याला चांगला मिळतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.